नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
SM Gurukul career academy, Kumbhari, तालुका जत, जिल्हा सांगली. पोलीस भरती, आर्मी भरती व सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी आता एका छताखाली. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. गरीब व होतकर मुलामुलींसाठी फीमध्ये खास सवलत असून इयत्ता 11वी व 12वी तसेच FY, SY, TYचे ॲडमिशन करून मिळेल. यासोबतच विद्यार्थ्यांचे राहणे, जेवण, क्लासेस व अभ्यासिका सोय. सर्व परीक्षांची संपूर्ण तयारी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांकडून करून घेतली जाईल. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9423627273 आणि 7588271718 आणि 9421021844.
झाले का? नाही. मग एक शंका येतो, एक पैसा आणि एक EVM machine. आता तुम्ही पेपरमध्ये वगैरे बघितलाय, EVM हटवायला सरकार तयार नाही आहे. ज्यावेळी BJP सरकारने राम मंदिर बांधले, म्हणजे रामाचा आदर्श देशाला सांगू दे, जनतेला कळू दे म्हणून, रामाचा आदर्श थोडासा BJP वाले घेण्याची गरज आहे. रामाने स्वतःच्या बायको का सोडलं? रामाने स्वतःच्या बायको सोडला, कशासाठी सोडला? एका व्यक्तीनं सोडलेल्या बायकोला परत घेणार नाही असं म्हणलं होता. म्हणजे मी रामापेक्षा काय कन्नडमध्ये मला थोडंसं बोलता येतं ते, ಬಿಟ್ಟ ಹೆಂಡತಿನ ಮತ್ತ ಆಳ್ಲಕನ ಸೊಟ್ಟ ರಾಮ ಅಲ್ಲ ಅಂದಿದ್ದವ. ಅದ್ರದಿಂದ ತನ್ನ ಹೆಂಡತಿನ ಬಿಟ್ಟವ. ಅಂದ್ರ ಒಬ್ಬ ಒಂದು ಪ್ರಜಾ ಸಂಶಯ ತೋಳನ ತನ್ನ ಹೆಂಡತಿನ ಬಿಟ್ಟ ಅಂತ ಆದರ್ಶ ಇಟ್ಕೊಂಡು ನೀವು ಹೊಂಟೀರಿ. ಈಗ ಭಾರತದ ನಿಮ್ಮ ಜನತಾ ಅಲ್ಲಾಗತ್ತದ, EVM ಕಡೆ ಬಡಿ ತೋರಿಸ್ಲತ್ತದ. ನಿಮ್ಮದು ಹಿಮ್ಮತ್ತಿದ್ರ ತೋರ್ಸ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿ BJPದವ್ರಿಗೆ ಆಹ್ವಾನ ಮಾಡ್ತೇವೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಊರಾಗ ಪ್ರತಿಯೊಂದು ಊರ್ನ ಜರ ಹಣವನ್ನು ತಗೊಂಡೇವಂದ್ರ ಪ್ರತಿಯೊಂದು ಊರಾಗ ಓಡಾಡ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಕಡಿಮೆ ಇದ್ದಿದ್ದಿಲ್ಲ. ನಾ ನನ್ನ ಊರ್ದು ಜರ ಪರೀಕ್ಷೆ ಮಾಡಿದ್ರ ಓಡಾಡ್ಲಕ್ಕೆ ನನ್ನಲ್ಲಿ ಒಂದು 700-800 ಮಂದಿ ಇತ್ತು. ಅವ್ರು ಹ್ಯಾಂಡ್ ಹಿಡಿದ್ರೆ 1000-1200 ಮಂದಿ ಆಯ್ತು. ಆದ್ರೆ ಉಳ್ಕಿದ ಮಂದಿ ಮತದಾನ ಬಿಟ್ಟು ಬಿಡ್ರಿ. ಆದ್ರ ಅಲ್ಲಿ 1200, 1250 ಮತದಾನ ಬೀಳ್ತಾವ ಡಬ್ಬೆ.
ಇದು ಎದರ್ದು ಹೋಗ್ತಕ್ಕದ, ಇದು ಎಲ್ಲರೇ ಈ ಮಷಿನ್ದಾಗ ಅಡ್ಜಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಇರ್ಲಾರ್ದೆ ಇದು ಆಗುದಿಲ್ಲ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಸ್ಪಷ್ಟ ರಾಮನ ಖರೆ ನಿಮ್ಮದು ಆದರ್ಶ ಇತ್ತು ಅಂದ್ರೆ ನೀವು EVM ಮ್ಯಾಗ ಜರ ಸಂಶಯ ತಗೊಂಡದ, ನೀವು ಅದನ್ನ ಹಠಾಸಿ ಇಲೆಕ್ಷನ್ ಮಾಡಿ ತೋರಿಸ್ರಿ ಅಂತೇಳಿ ನಾ ಈ ನಿಮಿತ್ತ ಆಹ್ವಾನ ಮಾಡ್ತೇವೆ. ನಾವು ಸಹಿತ ಅವರಿಗೆ ಕಾಯಂ ಸ್ವರೂಪಿ ಅವ್ರಿಗೆ ಬೆನ್ನು ನಾವು ಅವ್ರ ಬೆನ್ನಿಂದ ಇರ್ತೇವೆ ಅಂತೇಳಿ ನಾ ಈ ನಿಮಿತ್ತದೊಳಗೆ ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಡ್ತೇವೆ. ಮತ್ತು ಇನ್ಕ ಸರ್ ಹೇಳಿದ್ರಲ್ಲ, ಪರಾಜಯ ಇದು ಜಯದ ಒಂದು ಪೈಲ ಪೈರಿ ಅಂತ. ಆದ್ರೆ ಜಯ ಆಗಿ ಪರಾಜಯ ಆಗ್ಯದ ಇದು. ಅದು ಕೇವಲ EVM ಮತ್ತು ಹಣದಿಂದ ಆಗೈತಿ, ಮತ್ತೆ ಯಾವುದರಿಂದ ಅಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ಇಲ್ಲಿ ತನಕ ನೋಡಿ ನೀವು ವಿರೋಧ ಪಾರ್ಟಿಯಿಂದಾಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಕೊತ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಇದೇ ಒಂದು 2 ವರ್ಷ ನಾವು ದಾದನ ಜೋಡಿ ಸತ್ತದಾಗ ನೀವು ವಿರೋಧ ಪಾರ್ಟಿ ಕೆಲಸ ಹೆಚ್ಚಾಗ್ತಾವ, ನೀವು ಲಕ್ಷದಾಗ ಇಡ್ರಿ. ನಮ್ಮ ಕೆಲಸ ಆಗುದಿಲ್ಲ ಅಂತ ಹಿಂಗೇನಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ವಿರೋಧ ಪಾರ್ಟಿದವ್ರದ್ದು ಕೆಲಸ ಮೊದಲು ಮಾಡ್ಬೇಕಂತಾರೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇವ್ರಿಗೆ ಒದರಾಡ್ಲಕ್ಕ ಮೊಗಳ ಇರ್ತೇವೆ ನಾವು. ಆದ್ರೆ ಸತ್ತದಾಗ ಇತ್ತು ಅಂದ್ರೆ ಮನುಷ್ಯ ಒಂದ್ ಸ್ವಲ್ಪ ಸಬೂರಿ ತಗೋಬೇಕಾಗ್ತದ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ನೀವು ಯಾರ್ದು ಕೆಲಸ ದಾದಾ ಪ್ರತಿಯೊಂದು ಜೋರ್ಲಿ ಹೇಳಕ್ ಶಕ್ಯ ಅದ, ಮತ್ತು ಎಲ್ಲರದು ಕೆಲಸ ಆಗ್ತಾವ. ಅದ್ರ ಬದಲು ಯಾರು ಶಂಕ ತಗೋಬೇಡ್ರಿ. ನಾವೆಲ್ಲರೂ ದಾದಾನಿಂದ ಖಂಬೀರ ಪಡೆದು ನಾವು ನಿಂದ್ರು ಅಂತೇಳಿ ಈ ನಿಮಿತ್ತದೊಳಗೆ ಹೇಳ್ತೀನಿ. ದಾದಾ, ನೀವು ಇನ್ನ ಜೋರ್ಲಿ ಮುಂದೋಗ್ರಿ, ನಾವೆಲ್ಲರೂ ನಿಮ್ಮ ಹಿಂದದೇವು ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್.
धन्यवाद. यानंतर
कार्यकर्ते तर अतिशय प्रामाणिक काम करत होते. नाराजी ही थोड्या प्रमाणात झालेली आहे, कारण जो कार्यकर्ता मनापासून लढलेला असतो, तळमळीनं पडलेला असतो, ज्या कार्यकर्त्याला थोड्या अपेक्षा असतात त्यांना पराभव पचवणं, दीपावलीच्या वेळेला थोडी होळी आली की वाईट वाटतं, अशी काहीशी मनाची अवस्था आमची झालेली आहे. खरं वास्तविक वाळीखिंडीचे आमचे तानाजी पाटील, आम्ही येत होतो शेगाव रस्त्यानं, त्यावेळी तानाजी पाटील साहेब म्हणले थोडा उशीर झालाय, आम्ही एक शेजारी धावडवाडीचं लग्न होतं आमच्या अंतराच्या शेजारी, ते करून येईल आलो. म्हणलं आज जतकडे येताना पायच उचलत नाही म्हणलं, कारण किल्ल्यात जात असताना थोडा विजयाचा ध्वज असला की बरं वाटतं. परंतु जय आणि विजय, यश हे अंतिम नसतं, पराभव हा घातक नसतो, पण या दोन खेळातली मजा लुटायला धैर्य असावं लागतं आणि धैर्य तुम्ही आम्ही ठेवूया. आपण प्रामाणिक प्रयत्न केला. खरं वास्तविक एखादं मगाशी आमच्या गुरुजींनी सांगितलं की पराभव झालेल्या किंवा हारलेल्या पक्षाची मापं काढायची नसतात जास्त प्रमाणात, पण थोड्याफार गोष्टी त्या मागच्या शेवटच्या 2-3 दिवसात घडल्या. सूर्यकांत बापूंनी सांगितलं की त्या 2-3 दिवसामध्ये असं काय वादळ आलं आणि थोडंसं आम्ही सांगत होतो की हे चक्रव्यूह आपल्याला भेदावं लागतंय, या वादळातनं सुद्धा आपल्याला पुढं जावं लागतंय, या तालुक्यावरती मोठं वादळ येणार आहे. पण थोड्याफार त्या गोष्टी जरा काही प्रमाणात थोड्या आम्हाला वाटत होतं त्या प्रमाणात थोड्या झाल्या नाहीत, असू द्या, निवडणूक म्हणलं की असं होत असतंय, परंतु 75,000 मतं या तालुक्यात मिळवणं एवढं सोपं नसतंय. कारण मागच्या 10-15 वर्षापासून तालुक्यात दादा तुम्ही चांगल्या प्रकारे काम केलंय. मला एवढं वाटतंय काही प्रमाणात EVM वरती संशय तर आहेच, पण त्याच्याच बरोबर या तालुक्यातल्या जनतेसाठी आपण परत एकदा फिरलं पाहिजे. विशेषतः ग्रामीण भागातल्या जनतेमधून आम्ही येतो. आज ग्रामीण भागातला गावगाड्यातला शेतकरी त्याच्या शेती पंपाला फक्त 4 तास लाईट मिळते. त्या 4 तासामध्ये सुद्धा ती 8 वेळा जाते आणि 8 वेळा माघारी येते. पहिला ठोका बसलाय शेतकऱ्याच्या दुधाला. आज ग्रामीण भागातल्या अनेक तरुणांनी एक चांगला व्यवसाय म्हणून, शेतीशी पूरक व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय उभा केलाय. मतदान झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी गाईच्या दुधाचा दर 3 रुपयाने खाली आले. 3 5 8 5 रुपये 30-35 रुपये असणारा दर 27 रुपयेपर्यंत येऊन पोहोचलाय. त्याच्यासाठी आपण आवाज उठवला पाहिजे. शेतकऱ्याचं ऊसाची तुम्ही चांगल्या प्रकारे सोय केली आहे, या ठिकाणी कारखाना उभा केलाय, ग्रामीण भागात चांगला दर द्यायचा प्रयत्न केलाय, तरी पण संपूर्ण सेंट्रल गव्हर्नमेंटनं आणि म्हणजे भारत सरकार, महाराष्ट्र सरकारने सगळ्यांनी मिळून कमीत कमी ऊसाला 4000 रुपये दर मिळाला पाहिजे. पश्चिम भागात थोडं पाणी आलंय, त्याच्यावरती त्याचं 2 पैसे मिळाले पाहिजेत. असे विविध प्रश्न आहेत. या प्रश्नासाठी दादा तुम्ही आम्ही सगळ्यांनी गरजलं पाहिजे, कारण गावगाड्यातला शेतकरी जगला तर आपण जगू शकतोय. आणि शेतकऱ्यांच्या लक्षात येईल की पडलेल्या पैलवानानं सुद्धा उठून कुस्ती धरली आहे, परत एकदा शड्डू टेकून पैलवान आमच्या मैदानात आलाय. ही सकारात्मक निरोप मेसेज आपण तालुक्यात दिला गेला पाहिजे. मी एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गडावर.
बंधून, काही दिवसापूर्वी जे आपलं विधानसभेचं जे इलेक्शन झालं त्या निमित्तानं चर्चा करण्यासाठी आपण सर्वांनी आपलं मत मांडण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित झालो. याबद्दल मी प्रथम विक्रमदादा यांचा आभार व्यक्त करतो की कोणत्याही परिस्थितीत दादांनी न खचता निदान आपल्या हातून काही चुका असतील किंवा कार्यकर्त्याचे समज असतील हे समज दूर करण्यासाठी हा कार्यक्रम ठेवला, जेणेकरून भविष्यामध्ये या येणाऱ्या या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, या इलेक्शनला सामोरे आपल्याला परत एकदा जायचं. या विधानसभेमध्ये जो आपला पराभव झाला तो कशा कारणाने झाला हे जर बघितलं तर आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये अशीच परिस्थिती तयार झाली आहे की एकीकडे लोकशाही आणि या लोकशाहीला दाबण्यासाठी एकीकडे हुकुमशाही, आणि हे हुकुमशाह जे महाराष्ट्रावर चालून आले हे कुठलाही एक असा आधार सोडला नाही ज्यानं महाराष्ट्राचे तुकडे होतील. अगदी जातीपाती बस असू द्या, अगर विकासापासून असू द्या, प्रत्येक गोष्टीतून यांना फोडाफोडी करून सत्ता कशी मिळवणार आहेत ह्या एक तरबेज असणारे सर्व दिग्गज होते.
आता बुद्ध सागर साहेबांनी सांगितले ईव्हीएम मशीन बद्दल, हा तुम्ही आम्ही जर मीडियातून बघितलं तर अख्ख्या महाराष्ट्रासमोर देशातील अख्खे जे पत्रकार असतील, जे राजकीय विषयातले तज्ज्ञ असतील, सर्वांना देखील प्रश्न पडलाय की 6 महिन्यापूर्वी जे महाविकास आघाडीचे यश होतं, हे यश अगदी 6 महिन्यात एवढं फिरण्यासारखं एवढं असं काय या सरकारने मोठं काम केलं. अगदी यांनी लाडकी बहीण जर उदाहरणे जर सांगत असतील, तुम्ही आम्ही आमच्या घरातली पत्नी असेल, बहीण असेल, अगदी अख्खा पगार आणून दिला, एखादी गोष्ट सांगायची म्हटलं तर लवकर ते ऐकत नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि ह्याने काय एवढं मोठं दिलं की 3,000 रुपये 1,500 रुपये त्या महिलांना देऊन त्यांचं मन वळवण्याचं काम केले. कारण त्यांनी 1,500 दिले असतील तर 3,000 घोषणा आपण देखील केली होती. यामध्ये निव्वळ त्या महिलांच्या मतावर हे सरकार येणं ही शक्यच नाही. मशीनचं जे उदाहरण दिलं बुद्ध साहेबांनी, याचा एक पुरावा म्हणून मी सांगतो. अगदी या दादांच्या मतमोजणीमध्ये मी देखील त्या साक्षीदार आहे त्या गोष्टीचा. 1 नंबर टेबल मी होतो, बेवनूरपासून ज्याची सुरुवात झाली 7 नंबर टेबल, 7 नंबरच्या फेरीला जी आमच्या समोर पेटी आली त्या पेटीचं दादा सिलबम जे होतं ते वेगळ्या पद्धतीचं होतं आणि जे टॅग केलेलं होतं ते वेगळ्या पद्धतीचं होतं. त्या गोष्टीला साक्षीदार आमचे काका शिंदे असतील. काका शिंदे मी स्वतः त्या पेटीला अर्ज दिला, ही पेटी बाजूला घ्या म्हणून. 1 नंबर टेबलावरच्या 2 पेट्या आम्ही बाजूला काढल्या. निवडणूक निर्णय अधिकारी आम्हाला सांगितलं की ज्या वेळेस मतपेट्या सगळ्या मोजून होतील त्यानंतर याचा आपण निर्णय घेऊ. परंतु त्याचा आम्ही लेखी स्वरूपात अर्ज देऊन देखील, आम्ही तक्रार देऊन देखील तक्रारदाराला आम्हाला त्यांनी विचारलं पण नाही. त्यांचं त्यांनी ते निर्णय घेऊन एकीकडे जाहीर पण करून टाकलं. ही वस्तुस्थिती सांगतो जतमधली घडलेली आपल्या या मतपेटीतली. आणि या राज्यामध्ये जर बघायला गेलं 10-11 वाजेपासून कुठं तर सगळ्या महाविकास आघाडीत सर्व पक्ष आमचे सर्व नेते कुठं तर आघाडीत येताना या सरकारला दिसलं. आणि 10-11 वाजल्यानंतर असा काही यांच्याकडे चमत्कार होतो काय कळत नाही की देशामधलं इलेक्शन लागलं अगदी लोकसभेचं तर असंच, विधानसभेचं लागलं की असंच, 10-11 नंतर यांचे निकाल बदलायला चालू होतात. म्हणजे तुम्ही आम्ही शंका घेतो वेगळी नाही. राजकीय विषय तज्ञ या महाराष्ट्रातले देशातले सांगतात की असं होऊ शकत नाही. या देशामध्ये जर बघितला आणि विधानसभेचा निकाल बघितला, ह्यांनी किती विजय जर मोठा मिळवला तर ह्यांच्या तोंडावर काय तेज दिसून येत नाही की एवढा मोठा विजय आम्ही मिळवलाय म्हणून. तर ह्यांची जी मनं खायला लागले त्यांना. कालचा मुख्यमंत्र्याचा मोठा समारंभ बघितला, त्याच्यामध्ये कोणताही तेज दिसून आलं नाही. हा समारंभ बल्लाळ देवाचा होतोय का बाहुबलीचा होतोय असा प्रश्न एक मनाला पडून गेला. कारण समारंभ बल्लाळ देवाचा पण झाला होता, परंतु लोकांच्या मनामध्ये बाहुबली होता. धनुष्यबाण रावणाकडे कोणता, धनुष्यबाण रामाकडे होता, पण तो रामाच्या हातातच शोभून दिसत होता. अशा प्रकारचं चित्र या महाराष्ट्रानं अख्खं बघितलेलं आहे.
महाराष्ट्राला ज्या ज्या गोष्टी बघायला नको पाहिजे त्या निमित्तानं तुमच्या आमच्या डोळ्यासमोर येतात. आता कार्यकर्त्याच्या मनात देखील प्रश्न अजून तयार आहे की एखाद्या निवडणुकीला आम्ही जर समोर गेलो, ईव्हीएम मध्ये जर घोटाळा झाला तर उद्याचं आमचं भविष्य काय, उद्या जिल्हा परिषदला काय, पंचायत समितीला काय, हा देखील प्रश्न येतो. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका आपल्याला बॅलेट पेपर जर घ्यायच्या असतील तर तुम्ही आम्ही एकत्र येऊन उद्या महाविकास आघाडीतून चांगली मोठी आंदोलन आपल्याला घ्यावं लागतील दादा, आणि जनतेचा आक्रोश व्हावा लागेल की येणाऱ्या पुढच्या विधानसभा जे काही निवडणुका असतील त्या बॅलेट पेपर झाले पाहिजेत. कारण अख्ख्या जगामधले जे प्रगत देश आहेत, प्रगत राष्ट्र आहेत, त्यांच्या सुद्धा निवडणुका या बॅलेट पेपर होतात. अमेरिकेसारखा देश बॅलेट पेपर निवडणुका घेतो. त्यामुळं आमच्या मनात देखील प्रश्न आहे, त्या ईव्हीएम बाबत शंका आहे आम्हाला, आणि आमची शंका ही काही चुकीची नाही, कारण गेल्या 5-10 वर्षाचा काळ आठवा, नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा या ईव्हीएम बद्दल शंका घेतली. अनेक बीजेपीच्या अनेक मंत्र्यांनी या ईव्हीएम बद्दल आंदोलन केलेले आहे. मग आज आमच्या मनात जर ईव्हीएम बद्दल जर शंका येत असतील, आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बद्दल शंका येत असतील, तर आमचा तो शंका काढण्याचं काम या भाजप सरकार का करत नाही हा देखील प्रमुख प्रश्न आहे. याचबरोबर आपला शेजारचा माळशिरस तालुका असू द्या, तिथं माळशिरस तालुक्यामध्ये त्या गावामध्ये त्या गावाने ठरवलं की आम्ही बॅलेट पेपर निवडणुका घेऊन हा गोळा आम्ही मिटवून दाखवतो. तर तिथं हुकुमशाही एवढी केली की निवडणुका तुम्ही घ्यायला नाही पाहिजे, जमावबंदीचा आदेश लागू केला. म्हणजे देशाची वाटचाल ही हुकुमशाहीकडे जाण्याचं कुठंतरी हे सरकार हे काम करत आहे. आणि याला तुम्ही आम्ही जर गप बसलो, या पुढचा काळ येणारा आपल्या पुढच्या पिढीसाठी हा धोकादायक असेल. मी तुमच्या आमच्यासाठी एक आमचे कायम जिल्हा प्रमुख एक गोष्ट सांगत असतात, ते एक आवर्जून सांगतो. एका जंगलामध्ये आग लागली होती. एका जंगलामध्ये आग लागल्यानंतर तिथले असणारे पशु प्राणी जी काही झाडी झुडपं होती सगळं जळत असताना तिथले प्राणी सगळे पळत होते. हे सर्व पळत असताना काही लोक बघत होते, काही लोक जात होते, परंतु तिथे असणारी एक चिमणी एक होती आणि ती चिमणी चोचीतून पाणी आणून आणून एक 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 थेंब ते टाकून विझवण्याचं काम करत होती. तिथल्या एका प्राण्याने तिला विचारलं, एवढं मोठं वनवा लागला, एवढं मोठं लागलं, सगळेजण जीव वाचून पळायला लागले, सर तू काय असं एका तुझ्या थेंबानं कुठं पाणी जंगल विझेल का? त्यावेळेस त्या चिमणीने उत्तर दिलं होतं की मी बघणाऱ्यापैकी नसून, आग लागणाऱ्यापैकी नसून, मी पळणाऱ्यापैकी नसून, मी आग विझवण्यापैकी आहे. हा इतिहास साक्ष देईल आणि त्या इतिहासाचा साक्षीदार मला व्हायचं आहे, म्हणून मी माझ्या चोचीने एक एक थेंबाने विझवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे तुम्हाला आम्हाला ही येणारी जी हुकुमशाही जर टाळायची असेल तर चिमणीचं काम आपल्याला तुम्हाला आम्हाला करावं लागेल. एक एक थेंबांचा होईना हे जंगल कुठे विझवावं लागेल आणि एक एक थेंबाची किंमत ही आपल्याला दाखवून द्यावं लागेल. त्यामुळे येणारी जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, या निवडणुकीच्या अनुषंगाने दादा आम्ही याच्या अगोदरही तुमच्या संघ होतो, याच्या पुढच्या काळामध्ये की भक्कमपणाने अगदी तुमच्या खांद्याला खांदा लावून लढायला आम्ही तुम्ही देईल तो आदेश आम्ही मान्य करायला तयार आहे. एवढं बोलून मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर दादानी गेल्या 5 वर्षामध्ये अहोरात्र काम केले आणि जे शेतकऱ्यांना म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा जे साध्य झालं नव्हतं, कारण आपला तालुक्याला दुष्काळ या कलन कायमचा होता आणि आपण गरीब आणि मागासवर्गीय राहिलो होतो, ते पुसून काढण्यासाठी दादानी गेली 5 वर्षे अतिशय कष्ट उपसले, परंतु त्याची जाणीव आपल्या शेतकऱ्यांना आणि आपल्या जतवासियांना राहिली नाही असं दुःखानं म्हणावं लागतं. कारण आपण जाणीव ठेवणारी गरीब जनता असते असं मला वाटत होतं, परंतु मला थोडासा संशय आला. त्यानंतर दुसरा मुद्दा, आपला भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर किंवा त्या 20-30 वर्षामध्ये थोडेसे अंगठे बहादूर होते, कोण बी येत होतं, भोळी जनता आहे आणि कोण बी निवडून जात होतं. मला वाटत होतं की आता प्रगती झाल्या, आपल्या घरात सगळेजण शिकलेले आहेत, त्यांना काहीतरी भारतातलं किंवा जागतिक लेवलचं, राज्य लेवलचं ज्ञान प्राप्त झालं असेल आणि त्यांनी हुशार झाले असतील, परंतु कालच्या इलेक्शनमध्ये त्यांनी सुद्धा अक्कल दाखवून दिली की आम्ही असंच आहोत, असं दुःखानं म्हणावं लागतंय. परंतु दादा, आपण काम करत राहिलेलो आहे, आपण कुठेही कमी पडलो नाही आणि आपल्याला खंत वाटायची कारण नाही. आपण एकदा लोकांची सेवा करण्याचा वसा आपल्या सावंत घराण्यांना पूर्वीपासून आहे आणि तोच वसा आपण टिकवावा, त्याचं कधी ना कधी फळ निश्चितपणे आगामी याच्यामध्ये निश्चितपणे मिळेल एवढी मी खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय
धन्यवाद.
निवडणुकीमध्ये दिसून आले. निवडणुकीमध्ये फिरत असताना अनेक प्रकार या तालुक्यात घडलं हे सगळ्यांनी तोंडानं डोळ्यानं बघितलेलं आहे. कारण 2014 साली ज्यावेळी आमदार विक्रमदादांचा पराभव झाला आणि 2019ला निवडणूक जिंकली, परंतु 2014ला त्यांचा पराभव झाला म्हणून ते खचले नाही. मला वाटतं दादांची 3 महिन्याच्या आत त्याचं टायर बदलायची वेळ येत होती. इतकं आम्ही त्यांच्या गाडीतनं या तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबाला आधार देण्याचं काम सन्माननीय दादांनी केलं होतं. कुठलाही कार्यक्रम चुकून नाही, कुठलाही लग्न चुकून नाही, कोणाचं मैताचं सुद्धा त्यांनी चुकवलेलं नाही. अशा पद्धतीनं काम करत येत असताना 2019ला दादांनी प्रचंड मतांनी आपल्या तालुक्यातील लोकांनी निवडून दिलं आणि ही 5 वर्ष तरी ते घरी थांबले नाही.
कायम बघेल त्यावेळी मंत्रालय नसेल तर तालुक्यात दौरा, अशा पद्धतीनं काम केलं आणि लोकांची मनं जिंकली. विविध विकास कामाचा जर आकडा जर बघितला, ह्या तालुक्यात यापूर्वी कुठल्याही आमदारांनी एवढा निधी या तालुक्याला खेचून आणला नव्हता, तेवढा निधी आणला. परंतु लोकांचं विचित्र वाटतं, मतदानापूर्वी आम्हाला वाटत होतं दादा आम्ही 15-20 हजारच्या पुढे जिंकून येऊ, कारण हा समोर निवडून आलेला उमेदवार आला 15 दिवसात त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये भांडले, एकमेकाच्या अंगावर गेली, माईक एकमेकाच्या हिसकावून घेतली. एवढं विसंगीतपणा त्या समोरच्या उमेदवारानं दादागिरी करून या तालुक्यातलं बीजेपीचं इथल्या लोकांना लाताडून तिकीट आणलं आणि ह्या ठिकाणी निवडून येतोय. ह्याचा संबंध काय सांगा मला. लोकांनी हा विचार करायला पाहिजे होता की हा तालुक्यातला आमदार आमच्यासाठी काय केलं 5 वर्षे. कर्नाटकातून पाणी मागून घेतलं त्यांना, त्याच्यासाठी मला वाटतं इथनं निघाली की मला फोन करणार विजापूरला जायचं आठवड्यातनं एकदा, नसेल तर बेंगलोर. अशा पद्धतीने काम करून या दुष्काळी तालुक्याचा दुष्काळाचा कलंक पुसणारा माणूस, इकडचं म्हैसाळचं पाणी असू दे, तिकडे कर्नाटकाचं तुपती बबलेश्वरचं पाणी असू दे, एवढं लोक खुश असताना हा पराभव का झाला हे आत्मचिंतन करण्याची या ठिकाणी वेळ आहे. जो उमेदवार बाहेरच्या तालुक्यामध्ये उभारून डिपॉझिट जप्त करून येतोय आणि या ठिकाणी 35,000 मतांनी निवडून येतोय, म्हणजे एक विचित्र कल्पना करायची वेळ आलेली आहे. कारण आम्हाला वाटत होतं सहजपणे ही निवडणूक जिंकू, कोणतरी 1.5 महिन्यात येतोय आणि इथं टेवा लावून जातोय. ही परिस्थिती तालुक्याची झालेली आहे. आपल्याला खंत वाटते. गेली 10 वर्ष ज्या माणसानं आपल्या ह्या तालुक्यासाठी काय प्रयत्न केला, आपण कुठल्या पद्धतीने आपल्याला मदत केला, कोरोना काळ असू दे, कुणाच्या अडचणीला सुद्धा दवाखान्यात पैसे कमी पडले तरी आमच्या समोर त्या लोकांना पैसे देऊन पाठवलं. आणि हा माणूस काय केला होता हो, 2 दिवसापूर्वी इथं येतोय आणि पैसे वाटतोय आणि निवडून जातोय, म्हणजे ही एवढी जनता जत तालुक्यातली विकत गेली असं म्हणायला काय हरकत नाही. ही 75,000 मतदानच प्रामाणिकपणे दादाला मतदान केलेलं आहे. त्याला वर पडलेली मतं, त्याला थोडं जातीचा रंग आला. माधा पाटील म्हटले आमची लोक जरा निसटायला लागले, आम्हाला थोडं मतदान ह्या भागात कमी पडते. आम्ही म्हटलो पुढं आता वाळकिंडीपर्यंत तुमचं असेल, धावडवाडीपासून आमचा भाग लागतोय, तिथं वाढेल म्हटलं. हे वाळकिंडीवाले शेगाववाले मराठ्यांना जरा राग आला तरी खपून घ्या, कारण तुम्ही तसं वागला नाही हे मला खंत वाटतं. असला उमेदवाराला तुम्ही मतदान केलं नाही आणि बाहेरच्या उमेदवाराला मतदान ह्या मराठ्यांनी करतात म्हणजे ही विचित्र कल्पना करण्याची गोष्ट आहे. कोणाला म्हणायला लागलं तर लागू दे, त्याची काय हरकत नाही, परंतु हे जातीचा रंग इलेक्शनला दिला तसा रंग आपल्याला देता आला नाही हेही मला खंत वाटतंय. अशा एका चांगल्या उमेदवाराचा पराभव आपण या ठिकाणी करतोय, अतिशय दुःख वाटतंय मला, कारण मी 10 वर्ष त्यांच्या गाडीतनं फिरलोय, काय काय कुणाला मदत केली हे मला अत्यंत चांगलं माहीत आहे.
नाही. या देशामध्ये जर बघितला आणि विधानसभेचा निकाल बघितला, ह्यांनी कितीही विजय जर मोठा मिळवला तर ह्यांच्या तोंडावर काय तेज दिसून येत नाही की एवढा मोठा विजय आम्ही मिळवलाय म्हणून.
आणि अशा माणसाला पराभवाला समोर जावं लागतं म्हणजे अतिशय दुर्दैवी बाब आहे या तालुक्याचं. आता निवडून आलेला उमेदवार काय करेल काय नाही हे आता पुढच्या 5 वर्षामध्ये आपण तुम्ही अनुभवायची वेळ आली, कारण एक चांगला विधानसभेत कोणी कधी बोललेला नव्हता तसला उमेदवार आपण विधानसभेला पाठवला.
तर ह्यांची चिमण खायला लागले त्यांना. कालचा मुख्यमंत्र्याचा मोठा समारंभ बघितला, त्याच्यामध्ये कोणतंही तेज दिसून आलं नाही. हा समारंभ बल्लाळ देवाचा होतोय का बाहुबल्याचा होतोय असा प्रश्न एक मनाला पडून गेला.
ह्या तालुक्याचा अनेक प्रश्न मार्गी लावले, अनेक आता नाना म्हटले आता जागून उठायचा.
कारण समारंभ बल्लाळ देवाचा पण झाला होता, परंतु लोकांच्या मनामध्ये बाहुबली होता.
नाना आपली आम्हाला आमची अडचण तुम्हाला असेल तर आम्ही मागं राहतो, तुम्ही पुढे व्हा.
धनुष्यबाण रावणाकडे होता, धनुष्यबाण रामाकडे होता, परंतु रामाच्या हाताचा शोभून दिसत होता. अशा प्रकारचं चित्र या महाराष्ट्रानं आपलं बघितलं.
कारण ह्या तालुक्याचं राजकारण करत असताना 30-35 वर्षे आम्ही BR शिंदेच्या घरी वाढलो, तिथनं राजकारणाला सुरुवात केली, इकडच्या तिकडे कधी आम्ही केलेलं नाही,
महाराष्ट्रात ज्या ज्या गोष्टी बघायला नको पाहिजे होत्या नेहमी त्यांना तुमच्या आमच्या डोळ्यासमोर येतात. आता कार्यकर्त्याच्या मनात देखील प्रश्न अजून तयार आहे की एखाद्या निवडणुकीला आम्ही जर समोर गेलो, ईव्हीएम मध्ये जर घोटाळा झाला तर उद्याचं आमचं भविष्य काय, उद्या जिल्हा परिषदला काय, पंचायत समितीला काय, हा देखील प्रश्न येतो.
यापुढे हे करणार नाही. दादा तुम्ही खंबीरपणे उभे राहा, तुमचं काम आपण कमी कुठं पडलोय, आपली लोक पैशानं हे तालुक्यातली लोक विकत गेलेली आहेत एवढं लक्षात ठेवा.
त्यामुळे येणाऱ्या निवडणुका आपल्याला बॅलेट पेपर जर घ्यायच्या असतील तर तुम्ही आम्ही एकत्र येऊन उद्या महाविकास आघाडी चांगली मोठी आंदोलन आपल्या घ्यावं लागतील दादा, आणि जनतेतून आक्रोश व्हावं लागेल की येणाऱ्या पुढच्या विधान जे काही निवडणुका असतील त्या बॅलेट पेपर झाल्या.
हेच करतात. 2 दिवसात किमया करतोय तो, 20 गाड्या काय आणतोय, बिगर नंबर प्लेटच्या गाड्या आणतोय, तिकडची 150 लोक आली. आता लोक नंतर सांगायला लागली त्या गल्लीत पैसे वाटायला गेले, त्या गल्लीत पैसे वाटायला गेले आणि पैशाने लोक विकत गेले. तर ह्या पुढं आपण राजकारण करताना नवीन तरुण पोरांच्या हातात आपण जरूर राजकारण देऊ, तरुणांना वाव या ठिकाणी देऊ, कारण ही गडबड सगळी तरुणांनीच परवा केलेली आहे, काही समाजाने केलेलं आहे. हे सगळं लक्षात ठेवून आता मगाशी पोकळेने म्हटलं की दादांच्या स्वभावात बदल व्हायला. दादा लोकांच्या बरोबर जे वागताय हे स्वभाव एक नंबर आहे, परंतु अधिकाऱ्याच्या बाबतीत बोलताना तुम्ही जरा कमी पडला हे आम्ही मान्य करतो, कारण ती 2 वर्ष नोकरी करून जाणार असतात, परत आपला दुसरा तालुका हुडकत असतात. तसल्या लोकांना संधी मिळू द्यायची नाही, त्यांना झोडपून काढलं तरच जनता आपल्या बाजून राहते हे म्हणायला काय हरकत नाही.
एवढा चांगल्या भावनेनं वागलेला, काय कुणाचं खुनशी नाही, कुणाचं आड गेलेलं नाही. हे 15 दिवसात इथे येऊन पैसे वाटून आमदार जाते म्हणजे एवढी जनता आमची खुळी जत तालुक्यातली म्हणाल काय हरकत. काय संबंध होता याचा? कुठल्या गावात गेला होता, कुठल्या गावाचा विकास केला होता, कुठल्या माणसाला ह्यांनी मदत केली होती? अशा माणसाला आता EVM वगैरे म्हणतोय आपण, EVM असेल 20%, परंतु दादा 20% पैशाने विकले तालुका, हे म्हणाल का हरकत. आता EVMचा आंदोलन करण्याचा वेळ या देशावर आलेली आहे, लोकशाही वाचवण्याची वेळ या देशावर आलेली आहे. लोकांना लक्षात येऊ लागले की अनेक समाजसेवक या EVMवर विश्वास ठेवलेला नाही आणि यापुढे ठेवणार नाही. ह्याला इंग्रजांना ज्या पद्धतीनं हे देश सोडून पळावं लागलं तसं या EVMला पळावं लागणार आहे आणि ह्याचं आंदोलन या देशभरात पेटून उठणार आहे. त्यात आपला तालुका, आपलं गाव कुठंच कमी पडणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. आता आपण आत्मचिंतन करण्याची वेळ आहे. अजून आपल्याला निवडणुका समोर येणार आहेत की कुठल्या वार्डात कुठल्या भाग क्रमांकात आपल्याला मतदान कमी झाले, आकडेवारी सगळ्यांकडे मिळालेली आहे. तिथलं त्या वार्डातलं कार्यकर्त्यांना घेऊन चिंतन करा आणि पुढच्या निवडणुकीच्या वेळी ते कसं वाढेल याचाही पर्याय तुम्ही त्या ठिकाणी शोधा आणि त्या पद्धतीनं तिथल्या लोकांना, तिथल्या कार्यकर्त्यांना सूचना मार्गदर्शन करा. त्या पद्धतीने करून येणाऱ्या निवडणुका अगदी ताकदीने ह्या काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी लढवायचं आहे आणि त्या पद्धतीने आपण यापुढे लढूया. आणि दादा वेळ झालेला आहे, मी या ठिकाणी थांबतो. दादांचं मार्गदर्शन.